नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा आपला टॉपिक आहे सत्ता संतुलन. तर सत्ता संतुलन म्हणजे काय, त्याचा अर्थ, व्याख्या आणि सत्ता संतुलनाची वैशिष्ट्ये हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आधुनिक राष्ट्र राज्यव्यवस्थेच्या उदयानंतर सत्ता संतुलनाची संकल्पना उदयास आली. 16व्या व 17व्या शतकात आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्ता संतुलनाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. राष्ट्रीय धोरण अंमलात आणण्यासाठी विविध साधने राज्याकडे उपलब्ध असतात. त्याचप्रमाणे राज्याच्या कृतीवर नियंत्रण ठेवणारे काही घटक कार्यरत असतात. त्यापैकी सत्ता संतुलन हे एक महत्त्वाचे घटक मानले जाते. सत्ता संतुलन हे 1648च्या वेस्टफेलियाच्या तहानंतर आंतरराष्ट्रीय संबंधातील महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य ठरले आहे. त्यानंतर 1815पर्यंत युरोपीय सत्ता संतुलनाचा तो सुवर्णकाळ मानला जातो. सत्ता संतुलन ही आधुनिक काळात आंतरराष्ट्रीय संबंधातील मध्यवर्ती कल्पना म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर या सत्ता संकल्पनेत सत्तेचा समतोल अभिप्रेत असतो. तर आंतरराष्ट्रीय राजकारण हे प्रामुख्याने सत्तेचे राजकारण आहे असं मॉर्गेन्थॉ यांनी म्हटलेलं आहे. सत्तेच्या अशा राजकारणामुळे राज्याराज्यात युद्ध होणे अपरिहार्य अपरिहार्य ठरते. आज संयुक्त राष्ट्रसंघ राज्याराज्यातील संघर्ष सोडविण्याचा यशस्वी प्रयत्न अनेक माध्यमातून करीत असले तरी राज्याच्या कृती नियंत्रणाची अनेक साधने किंवा पद्धती उपलब्ध आहेत. यामध्येच सत्ता संतुलन, राजनय, सामूहिक सुनिश्चितता, निशस्त्रीकरण व शस्त्र नियंत्रण अशा पद्धती आहेत. तर तराजूच्या दोन्ही पारड्यात वजन सारखे असेल तर समतोल साधला जातो. तीच कल्पना राष्ट्रीय सत्तेच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय संदर्भात वापरली जाते. तर सत्ता संतुलनाच्या काही व्याख्या आपण खालीलप्रमाणे पाहूया. तर पामर व पार्किन्स यांच्या मते सत्ता समतोलामध्ये परस्पर विरोधी दबावाची एक प्रक्रिया निर्माण केली जाते. त्यामुळे कोणत्याही विशिष्ट राष्ट्राला किंवा राष्ट्राच्या गटाला इतरांच्या तुलनेत शक्तिशाली बनवण्यापासून परावृत्त केले जाते. तसेच क्वीन्स राईट, प्राध्यापक क्वीन्स राईट याच्या मते सत्ता समतोल म्हणजेच अशी व्याख्या की ज्यात राष्ट्रे सामूहिक प्रतिकाराच्या भीतीमुळे आक्रमक कृत्यापासून परावृत्त होतात. नंबर 3 आहे मॉर्गेन्थॉ. सर्वसामान्य सामाजिक सिद्धांताचे विशेष प्रकटीकरण म्हणजेच सत्ता संतुलन होय.
जॉर्ज स्वार्झेनबर्ग याच्या मते आंतरराष्ट्रीय संबंध स्थिर ठेवण्यासाठी शक्तियुक्त प्रक्रिया म्हणजे सत्ता संतुलन. तर अशा प्रकारे आपण सत्ता संतुलनाच्या काही व्याख्या पाहिलेल्या आहे. तर याच्यामध्ये A. L. Pollard याच्या मते सत्ता संतुलन ही तराजूच्या दोन पारड्यात समतोल स्थितीवर आधारित अशी प्रक्रिया आहे, ज्यामुळे कोणत्याही पारड्यात भिन्न भिन्न वजन ठेवल्याने तराजूचा समतोल बिघडतो. त्याचप्रमाणे या विश्वातील कोणत्याही एका राज्याची शक्ती वाढल्यास शक्तिविहीन राज्याचा समतोल बिघडतो, म्हणजेच त्याच्यावर शक्तिशाली राज्याची जबरदस्ती होते. अशी जबरदस्ती होऊ नये म्हणून शक्तिहीन राज्याला इतर राज्यांनी मदत करणे आणि राज्याच्या जबरदस्तीपासून शक्तिहीन राज्यांना वाचवणे किंवा संरक्षण देणे यालाच म्हणतात सत्ता संतुलन. तर अशा प्रकारे आपण सत्ता संतुलन म्हणजे काय हे अभ्यासलेलं आहे. तर आता पाहूया सत्ता संतुलनाची काही वैशिष्ट्ये. आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्ता संतुलनाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. जसं 1815 नंतर सत्ता संतुलनाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. तर 1914पर्यंत आंतरराष्ट्रीय संबंधाचा मूलभूत नियम या दृष्टीने सत्ता संतुलनाकडे पाहिले जात असे. सामान्यतः सत्ता संतुलनाची वैशिष्ट्ये आपल्याला पुढीलप्रमाणे पाहता येईल. हे त्याच्यातलं नंबर 1, परिवर्तनशीलता किंवा अस्थायी. तर सत्ता संतुलन ही कायमस्वरूपी किंवा स्थायी व्यवस्था नाही, तर सत्ता संतुलनाने निर्माण केलेली व्यवस्था परिवर्तनीय स्वरूपाची असते. वास्तविकता सत्ता संतुलन व्यवस्था तात्पुरती व अस्थिर व्यवस्था असते. संतुलनात असंतुलन व असंतुलनातून संतुलन असे बदल नेहमीच होत असतात. सत्तेचे समान वितरण करून सत्तेवर नियंत्रण ठेवून सत्ता संतुलन राखण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु सत्ता संतुलन कायमस्वरूपी टिकून राहू शकत नाही, म्हणून ती एक परिवर्तनीय व्यवस्था ठरते. तर नंबर 2 आहे संतुलन किंवा समतोल. तर सत्ता संतुलनात सत्तेचा समतोल किंवा सत्तेचे समान वितरण अभिप्रेत असते. कोणतेही राष्ट्र फार प्रबळ होता कामा नये, परंतु आंतरराष्ट्रीय राजकारणात गतिशील असते, त्यामुळे राजकीय परिस्थितीत सतत सतत असे बदल घडून येतात. राजकीय सत्ता व सत्ता संबंध यामध्ये सतत बदल होणे म्हणजेच सत्ता संतुलन होय आणि असंतुलन हेच आंतरराष्ट्रीय राजकारणाचे वास्तविक वैशिष्ट्य ठरले आहे. तर नंबर 3 आहे कृत्रिम व्यवस्था. तर सत्ता संतुलनाची व्यवस्था ही नैसर्गिकरित्या निर्माण होत नाही किंवा ते दैवी देणगीही नसते, तर राष्ट्राच्या सहकार्याने किंवा प्रयत्नातून निर्माण करावी लागते. राष्ट्राराष्ट्रामध्ये होत असणारे करार, संधी, सहकार्य, आंतरराष्ट्रीय तसेच प्रादेशिक संघटनांचा हस्तक्षेप व कार्य यातून सत्ता संतुलन व्यवस्थित निर्माण होत असते. तसेच सत्ता संतुलन टिकून राहण्यासाठी राज्यांना सक्रिय होऊन त्यासाठी प्रयत्न करावा लागतो. एखाद्या वेळी सत्ता संतुलनाला धोका निर्माण झाल्यास त्याचा प्रतिकार राष्ट्रांनी करून त्याचे संरक्षण करावे लागते. थोडक्यात सत्ता संतुलन ही कृत्रिम व्यवस्था आहे. नंबर 4 आहे स्थितीवादी व्यवस्था. तर सत्ता संतुलनाचे हे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणातील जैसे थे स्थिती किंवा प्रस्थापित व्यवस्था टिकविण्याचा सत्ता संतुलन प्रयत्न करीत असते. प्रस्थापित व्यवस्थेचे संरक्षण केल्यास सामर्थ्यशाली राष्ट्राचा फायदा होत असतो. इतिहासाचा विचार केला तर इंग्लंडने आपले साम्राज्य हितसंबंध जोपासण्यासाठी सत्ता संतुलन टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला होता. सत्ता संतुलन जैसे थे चे प्रतिपादन करीत असले तरी वास्तविक राजकारणात गतिशील असल्याने सत्ता संतुलन स्थितिशील राहू शकत नाही. सत्ता संतुलनाचे धोरण हे परिवर्तनशील असते. नंबर 5 आहे सामर्थ्यशाली राष्ट्राचा खेळ. तर सत्ता संतुलन हा खेळ स्वाभाविकच शक्तिशाली राष्ट्राचा खेळ असतो. सत्ता संतुलन व्यवस्थेच्या प्रक्रियेत जगातील शक्तिशाली राष्ट्रे सक्रिय भाग घेतात. आपल्या हितसंबंधाच्या जपणुकीसाठी सत्ता संतुलन व्यवस्था निर्माण करतात. जगातील अन्य लहान राष्ट्रे या खेळाचे प्रेक्षक तसेच बळी देखील ठरतात, परंतु खेळात लहान राष्ट्रांना फारसे स्थान नसते. अर्थात लहान राष्ट्रे एखादा गट, संघटना स्थापन करून सामूहिकरित्या सत्ता संतुलनावर प्रभाव टाकू शकतात. सामर्थ्यशाली देश आंतरराष्ट्रीय राजकारणातील आपली प्रतिष्ठा वाढविण्यासाठी व आपले हितसंबंध जोपासण्यासाठी सत्ता संतुलनाच्या खेळात जाणीवपूर्वक लक्ष घालतात. नंबर 6 आहे शांततेचे साधन नव्हे. सत्ता संतुलन हे एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य होय. सत्ता संतुलन हे शांतता राखण्याचे साधन म्हणून सातत्याने उपयुक्त ठरत नाही. सत्ता संतुलनाच्या मार्गाने विशिष्ट प्रदेशात काही काळापुरती शांतता टिकविण्याचे कार्य केले जाऊ शकते. नंबर 7 आहे व्यक्तिनिष्ठ व वस्तुनिष्ठ दृष्टिकोन. तर सत्ता संतुलनाचे हे महत्त्वाचे वैशिष्ट्य मानता येईल. सत्ता संतुलनाकडे व्यक्तिनिष्ठ आणि वस्तुनिष्ठ दृष्टिकोन पाहता येतो. हा फरक अभ्यासक व राजकारणी यांच्या दृष्टिकोनातील फरक असतो.
अभ्यासक म्हणून दृष्टिकोन हा वस्तुनिष्ठ असतो. ज्यावेळी दोन परस्पर विरोधी दोन गटाची सत्ता सारखी असेल तेव्हा वास्तविक सत्ता संतुलन झाले असे अभ्यासकाला वाटते. परंतु राजकारणी व्यक्तीच्या दृष्टीने आपल्या राज्याला अनुकूल स्थिती असेल किंवा स्वदेशी हितसंबंध जोपासले जात असतील तर सत्ता संतुलन निर्माण झाले असे त्याला वाटेल. म्हणजे सत्ता संतुलन ही व्यक्तिनिष्ठ तसेच वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून मांडता येते. त्यानंतर आहे वर्तमान काळात कालबाह्य. विविध अभ्यासकाच्या मते वर्तमान परिस्थितीत सत्ता संतुलन हे परिणामशून्य ठरल्याचे दिसते किंवा कालबाह्य झाले आहे. सत्ता संतुलन व्यवस्था केवळ युरोपीय देशापुरतीच मर्यादित होती. त्या काळापर्यंत तिचे कार्य सुव्यवस्थितपणे चालले होते. परंतु द्वितीय महायुद्धानंतर व संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेनंतर जगातील सर्व राष्ट्रांना महत्त्व प्राप्त झाले व राज्यव्यवस्था आंतरराष्ट्रीय स्वरूपाची बनली. आजचे राजकारण युरोपीय राष्ट्रापुरते मर्यादित नाही, तर ते जागतिक झाले आहे. त्यामुळे सत्ता संतुलन व्यवस्थेचे नियंत्रण अशक्य ठरले व ती व्यवस्था कालबाह्य झाली आहे. राष्ट्रहित हा आधार. दहावा यानंतरचा पॉईंट आहे राष्ट्रहित व आधार. सत्ता संतुलनाचा वास्तविक आधार राष्ट्रीय हित हाच आहे. प्रत्येक राष्ट्र आंतरराष्ट्रीय राजकारणातील आपले धोरण राष्ट्रीय हितसंबंध जपणुकीसाठीच करतो. राष्ट्रीय हित साध्य होत असेल तरच सत्ता संतुलनाला पाठिंबा मिळतो. तर अशा प्रकारे सत्ता संतुलनाची विविध वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. तर आजच्या पाठामध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये शांतता व सुरक्षिततेच्या निर्मितीसाठी राष्ट्रीय सत्तेमध्ये सत्ता संतुलन हे कसे महत्त्वाचे आहे हे अभ्यासले आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.